1, 2, 3, 4, 5, 6, 85, 88, 99, 55.
इथपर्यंत कशाला मोजायचं आहे? फक्त एक, दोन, तीन म्हणत आणि वार काढायचा.
तुम्ही नाही म्हणले की एक दोन म्हणायचे?
मग काय 100 पर्यंत म्हणायचं सांगतोय तुला?
मला 102 लोक येत.
येऊन काय उपयोग आहे?
मग किती म्हणायचे?
तीनच म्हणायचे, पण दम्मानी म्हणायचं आहे. असं, असं.
तीनच म्हणायचे पण हे तर माझ्या पाठ आहे मग.
दम्मानी म्हणायचं.
तीनच म्हणायचे पण दमान. आणि मग मारायचं का मार?
होय.
म्हणू का?
म्हणतोय.
म्हणू?
मग?
ये!
अरे, हळू न म्हणायचं आहे.
हळू न म्हणू का? महाराज, आता दोन कवा शिक म्हणू? हा?
उद्या, उद्या म्हणायचे.
उद्या किती वाजता मग?